वाशी रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी. पनवेल ते वाशी रेल्वे स्टेशन पर्यंतच रेल्वे सेवा सुरू असल्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत होते. त्यामुळे अन्य पर्यायांचा उपयोग प्रवाशांकडून केला जात असल्याने रेल्वे स्टेशनवर मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. जोरदार पावसामुळे लोकल प्रवाशांना कसरत करावी लागत असल्याचे काल झालेल्या जोरदार पावसामुळे पाहायला मिळाले. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.